नागपंचमी सण हा जवळ येतोय आणि नागपंचमीच्या दिवशी स्पेशली उकडून केलेले पदार्थ केले जातात. तर आज आपण असाच पारंपरिक आणि सात्विक असा पदार्थ पाहणार आहोत की जो हळदीच्या पानावर बनवला जातो. तर आज आपण हळदीच्या पानातील कानोले म्हणजेच पाटोळ्या बनवणार आहोत. अतिशय सुंदर recipe आहे आणि चवीला अप्रतिम लागते. recipe खूप साऱ्या टिप्सने सांगितलेली आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
तर त्यासाठी लागणारं सारण आपण तयार करून घेऊयात. तर येथे मी ओला नारळ मिक्सिंग जारमधून पल्स मोडवर फिरवून घेतलेला आहे. तर साधारणतः एक मोठी वाटी हा ओला नारळ आहे. त्यानंतर यामध्ये तेवढाच आपल्याला नारळ घालायचा आहे एक वाटी, आणि आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास थोडंसं गोड कमी आवडत असेल तर गुळाचं प्रमाण कमी करू शकता. तर आता आपल्याला गूळ यामध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे, त्यासाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि जर तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला अशाच नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन जे काही असेल ते सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. recipe आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर हे पहा, गूळ आपला इथे बऱ्यापैकी चांगला असा वितळलेला आहे. थोडेसे खडे यामध्ये आहेत पण हळूहळू वितळले जातील. तर आता यामध्येच आपल्याला हलकंसं मीठ घालायचं आहे, अगदी किंचित. तर गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यावर ते आणखीनच चांगले टेस्टी होतात. तर त्यानंतर वेलचीची पूड घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालते, म्हणजे आणखीन छान असे टेस्टी येईल. तर आता हे चांगलं आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण जे आहे ते जास्त पुढे न्यायचं नाही, तर मग काय होतं, मिश्रण जास्त पुढे नेलं तर मग पूर्ण असा गोळा होतो, घट्टपणा येतो त्याला. तर त्यामुळे आता आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपण या जे सारण आहे, जो ओला नारळ आहे तो गुळामध्ये शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. तर आता हे पहा, छान असा गूळ यामध्ये वितळलेला आहे. आणखीन दोन मिनटं आपण हे शिजवून घेऊयात. यामध्येच आता आपण चमचाभर तूप घालूयात. तूप घातल्याने छान अशी सारणाला टेस्ट येईल. आता तुम्ही इथे पाहू शकता गूळ चांगला असा वितळलेला आहे आणि ओला नारळ छान गुळामध्ये शिजला गेलेला आहे. तर हे पहा, आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला सारण पुढे न्यायचं नाही, नाहीतर मग घट्ट असा गोळा तयार होतो, कारण गूळ जास्त शिजला जातो. तर हे सारण आता आपलं तयार झालेलं आहे. साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये त्यासाठी लागणारी पारी तयार करून घेऊयात. तर येथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर तूप घालायचं आहे.
तर तूप घातल्यामुळे काय होतं, याला छान अशी पारीला चकाकी येते, त्यामुळे तूप आवर्जून घाला, खूप छान टेस्टही येते. त्यानंतर पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला दीड वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आता पाणी उकळलं की यामध्ये लगेच तांदळाचं पीठ घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या वगैरे काहीही होत नाहीत, व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपलं चांगलं पीठ असं पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि समजा जर गुठळ्या झाल्यास तर अशा पद्धतीने तुम्ही या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असं पीठ आतपर्यंत शिजलं जातं. हे पहा, तर दीड वाटी तांदळाच्या पिठाला इथे आपण दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. पीठ चांगलं मऊ लुसलुशीत असं होतं. तर आता मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं वाफून घ्यायचं. दोन मिनिटानंतर एका प्लेटमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं शिजलं गेलेलं आहे, छान असं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. हे पहा, पीठ न मळता सुद्धा अलगदपणे याचा गोळा होतोय. हे पहा, आणि पीठ गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि याच्या पाटोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा किती सुंदर गोळा तयार होतोय, पण तरी देखील आपण याला चांगलं असं मळून घेणार आहोत. तर हे पहा, पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं चांगलं असं मळून घ्यायचं आहे. याने काय होईल, छान असा गोळा होईल आणि मध्ये कुठेही पारीला क्रॅक जाणार नाही. त्यामुळे चांगलं असं पीठ एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला मळून घ्यायचं आणि पीठ मळून झाल्यानंतर मग याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, हे पीठ ज्या वेळेला गरम असतं त्यावेळेलाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि पाटोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. जर पीठ थंड झालं तर मग पारीला क्रॅक जातं आणि व्यवस्थित अशा या पाऱ्या लाटल्या जात नाहीत किंवा थापटल्या जात नाहीत, मधून मधून क्रॅक जाण्याची शक्यता असते. तर हे पहा, मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे ही जी हळदीची पानं आहेत ती कट करून घेतलेली आहेत, धुवून स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहेत. तर त्यातीलच एक हळदीचं पान मी घेते आणि आता याला तूप लावून घ्यायचं, कारण यावर आपण जे काही तांदळाचं पीठ आहे ते थापटणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित थापटलंही जाईल. तर हे पहा, अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने मी थापटून घेत आहे. आणि तुम्ही इथे पाहू देखील शकता की ही जी पारी आहे ती एकदम अलगदपणे पसरली जाते, कारण आपली जी उकड आहे ती एकदम व्यवस्थित झालेली आहे. मऊ लुसलुशीत अशी उकड झाली की पाऱ्या व्यवस्थित येतात, कुठेही क्रॅक जात नाही. तर आता अशा पद्धतीने यामध्ये ओल्या नारळाचं जे काही आपण सारण बनवलेलं आहे ते घालायचं आहे आणि याला आता सील करून घ्यायचं आहे. तर अलगद हाताने मी अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने हे सील करून घेते, म्हणजे बाहेर सारण आपलं येणार नाही. हे पहा, छान अशी पारंपरिक आणि सात्विक अशी recipe आहे. तुम्ही पाहू शकता याला वरून आकारसुद्धा हळदीच्या पानाचा किती छान आलेला आहे. तर आता तुम्हाला मी लाटून दाखवते. पारीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कडेने क्रॅक जातात थोडेफार, पण मधून क्रॅक जाता कामा नयेत. पारी एकदम व्यवस्थित लाटली गेली पाहिजे. तर हे पहा, छान अशी लाटण्याच्या साहाय्याने ही मी पारी लाटून घेते. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही याची पारी तयार करून घेऊ शकता. तर आता यामध्ये ओल्या नारळाचं सारण घालायचं आणि ही पारी आपल्याला सील करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि एकदम छान असं आपली उकड झाल्यामुळे एकदम अलगदपणे आपल्या ह्या पाऱ्या होतात आणि एकदम व्यवस्थित अशा ह्या आपल्या पाटोळ्या तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, सगळ्या पाटोळ्या मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. एका मोदक पात्राच्या चाळणवर ह्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता खाली कढई ठेवायची, कढईमध्ये पाणी घालून ही मोदक पात्राची चाळण त्यावर ठेवायची, झाकण ठेवायचं आणि ह्या पाटोळ्या किमान पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला चांगल्या अशा लो टू मीडियम गॅसवर वाफवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, मस्त अशा या आपल्या हळदीच्या पानातील सात्विक आणि पारंपरिक अशा या पाटोळ्या तयार झालेल्या आहे. किती सुंदर सुगंध पसरलेला आहे की काही सांगूच नका. मस्त अशा मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या या आपल्या पाटोळ्या तयार होतात. खूप सुंदर recipe आहे आणि अतिशय सोपी recipe आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला recipe कशी वाटली. तर दिलेल्या साहित्यातून एक अकरा ते बारा आपल्या ह्या पाटोळ्या तयार होतात. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत गोड आणि पारंपरिक रेसिपींसोबत.